चार ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा. दैवासुर संपत्ती द्विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. वरी कोणी एके उपाये पडिले ते उभे होये तेच कीजे परिघाये नेदावे बर्मी. पै उत्तमाचियासाठी नीच मानिजे किरीटी हे वाचोनी दिठी दोषू न घेपे. अगा अपैशून्याचे लक्षण अर्जुना हे पुढे जाण मोक्षमार्गीचे सुखासन मुख्य हे गा. आता दया ते ऐसी पूर्ण चंद्रिका जैसी निवविता न कडसी साने थोर. तैसे दुःखिताचे शिनने हिरता सकनवपने उत्तमाधम नेने विवंचोगा. पै जगी जीवना सारिखे वस्तू अंगवरी उपगे परी जाते जीवित राखे तृष्णाचेही. तैसे पुढलाचे नितापे कळवळलिये कृपे सर्वस्वेसी दिदलेही आपणपे थोडेची गमे. निम्न भरलिया विने पाणी ढळोची नेने ते विश्रांत तोषोनी जाणे सामोरे पा. पै पायी काटा नेहटे तव व्यथा जीवी उमटे तैसा पोळे संकटे पुढिलांचेनी. का पावो शीतळता लाहे की ते डोळ्याची लागी होये तैसा परसुखे जाये सुखावतो. किंबहुना तृषिता लागी पाणी आराईले असे जगी तैसे दुःखितांचे सेलभागी जीनितयाते. तो पुरुष वीर राया मूर्तिमंत जान दया मी उदय जताची तया रोनिया लाभे. आता सूर्यासी जीवे अनुसरलिया राजीवे परी ते तो न शिवे सौरभ्य जैसे. का वसंताचिया वाहानी आलिया वनश्रीच्या औक्षहिनी ते न कर्तूची घेनी निघाला तो. हे असो महासिद्धीसी लक्ष्मी ही आलिया पाशी परी महाविष्णू जैसी नगनीच ते. तैसे ऐहिकांचे का स्वर्गीचे भोग पायिक जालिया इच्छेचे परिभोगावे हे न रुचे मना माझी. बहुवे काय कौतुकी जीव नोहे विषयाभिलाखी अलोलुप्त दशा ठाऊकी जाणते हे. आता माशिया जैसे मोहळ जळचरा जेवी जळ का पक्षिया अंतराळ मोकळे हे. ना तरी बाळकोद्देशे मातेचे स्नेह जैसे का वसंतीच्या स्पर्शे मऊ मलया निळू. <clears throat> डोळ्या प्रियाची भेटी का पिलिया कुर्मीची दिठी तैसी भूतमात्री राहटी मवाळते. स्पर्शे अतिमृदू मुखी घेता सुस्वादू घ्राणासी सुगंधू उजाळू अंगे. तो आवडे तेवढा घेता विरुद्ध जरी न होता तरी उपमे येता कापूरकी.
परी महाभूते पोटी वाहे तेवीची परमाणु माझी सामाये या विश्वानुसार होय गगन जैसे. काय सांगो ऐसे जिने जे जगाचे निजीवे प्राणे तया नाव म्हणे मार्दवमी. आता पराजये राजा जैसा कदर्थी जे लाजा कामानिया निस्तेजा निकृष्टास्तव. नाना चांडाळ मंदिराशी अवचटे आलिया संन्यासी मग लाज होय जैसी उत्तमातया. क्षत्रियारणी पळोनी जाणे ते कोण साहे लाजिरवाणे का वैधव्ये पाचारणे महासती येते. रूपसा उदयले कुष्ठ संभाविता कुटीचे बोट तया लाजा प्राण संकट होय जैसे. तैसे औट हातपणे जे शव होऊनी जीने उपजो उपजो मरणे नावा नावा. तिये गर्भ मेत मूसे रक्तमूत्र रसे वोतीव होऊनी असे ते लाजिरवाणे. हे बहु असो देहपणे नामरूपासी येणे नाही गा लाजिरवाणे तयाहुनी. पुढे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, तर जो कोणी पतित असेल तो त्या उपायाने उभा राहील म्हणजे सुधारेल. ते उपाय योजून त्याचा मर्मछेद करू नये. किंवा अर्जुना, एखाद्या उत्तम पुरुषाची तुलना मनात आणून त्या मानाने हा कनिष्ठ आहे असे मनात न आणता जो त्याच्या दोषांकडे दुर्लक्ष करतो, अर्जुना, हे अपैशून्याचे लक्षण आहे असे तू पक्के समज. व हे अपशून्य मुमुक्षांना मोक्षमार्गाचे सुखकर वाहन आहे. आता दया ती असते की ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राचे चांदणे गारवा देत असता लहान थोर असा भेद मानत नाही, तसे ती दया दुःखिताचे क्लेश कृपाळूपणे हरण करीत असता श्रेष्ठ अथवा कनिष्ठ असा भेद करणे जाणत नाही. जगात पाण्यासारखी वस्तू स्वतः नाश पावते, परंतु गवताच्या देखील जात असलेल्या जीविताचे रक्षण करते. तसेच दुःखी मनुष्याला पाहून ज्याला कृपेने कळवळा येतो व जो त्याच्या मदतीसाठी आपले सर्वस्व देऊनही काहीच दिले नाही असे चित्तात मानतो. सकल प्रदेश पूर्ण भरल्याशिवाय पाणी जसे वाहू लागतच नाही, त्याप्रमाणे ज्याला समोरील पीडिताचे दुःख निवारण केल्याशिवाय अन्य काही करणे सुचत नाही किंवा पायात काटा असेपर्यंत जीवाला दुःख होते, तसे पुढिलांचे संकट पाहून जो दुःखी होतो किंवा पावलांना थंड उपचार केले तर त्याचा जसा त्याच्यापेक्षा डोळ्यांनाच अधिक उपयोग होतो, तसे जो दुसऱ्याचे दुःख पाहून मनात सुखी होतो किंवा तहानल्याचे तहान भागावी म्हणून जसा जगात पाण्याचा जन्म झाला आहे तसे दुःखितांचे दुःख हरण करावे हे ज्याच्या जीवनाचे मुख्य कर्तव्य आहे. अर्जुना, असा जो पुरुष तो केवळ दयेची मूर्तीच होय. तो जन्मताच मला ऋणी करून ठेवतो. आता कमल जरी सूर्यापाशी जीवभावे अनन्य असले तरी तो जसा त्याच्या सुगंधाला स्पर्शही करीत नाही, किंवा वसंत ऋतूच्या आगमनाने सर्व वनश्री जरी पाने फुले फळाचे ऐश्वर धारण करते तरी तो त्या ऐश्वर्याकडे ढुंकूनही न पाहता जसा सरळ निघून जातो, किंवा हेही राहो, सर्व सिद्धीसह लक्ष्मी पायाशी आली असतानाही श्री महाविष्णू जसे तिला मुळीच महत्त्व देत नाही, त्याप्रमाणे ऐहिक किंवा पारलौकिक भोग यांच्या इच्छेचे दास होऊन पुढे आले तरी त्यांच्या भोगाविषयी ज्याला यत्किंचितही इच्छा होत नाही, फार काय सांगावे, सहज कौतुकानेही जीव विषयांची इच्छा करीत नाही. अनासक्ततेची प्रसिद्ध अवस्था तोही आहे असे समज. आता मधमाशांना जसे मोहळ किंवा जलचरांना जसे जल किंवा पक्ष्यांना जसे आकाश नित्यप्रिय असते, किंवा बालकाविषयी मातेचे चित्त जसे नित्य प्रेमयुक्त असते, अथवा मलयगिरीवरून वसंत ऋतूत येणारा वारा जसा मधुर व कोमल असतो, पतिव्रतेला पतिदर्शन किंवा कासवेच्या पिलांना मातेची दृष्टी, याप्रमाणे भूतमात्राविषयी ज्याच्या अंतःकरणात नित्यप्रेम व मार्दव असते, स्पर्श केला तर मऊ, सेवन केला तर रुचकर, वास घेतला तर सुगंधित, रूपाने शुभ्र असा जो कापूर, तो वाटेल तेवढा सेवन करून अपायकारक झाला नसता तर कापराची मऊपणाची उपमा देता आली असती. परंतु ज्याच्या पोटात पंचमहाभूतांचा समावेश होऊ नये, जे परमाणू म्हणजे मातीचे कण मध्येही प्रविष्ट असते व जे विश्वाचा आकार धारण करते असे जे गगन, फार काय सांगावे, ज्याचे जगणे केवळ जगाच्या कल्याणासाठीच असते त्याला मार्दव असे मी म्हणतो. आता पराजित झालेला राजा जसा लज्जेने व्यथित होतो किंवा मानी पुरुष निकृष्ट स्थिती प्राप्त झाली असता जसा निस्तेज होतो, किंवा एखादा संन्यासी अचानक चांडळाच्या घरी आला असता त्या श्रेष्ठ पुरुषाला जशी लाज वाटते, युद्धक्षेत्रावरून पळून जाणे ही लाजीरवाणी गोष्ट कोणता जातिवंत क्षत्रिय सहन करील, किंवा महापतिव्रतेला वैधव्यबोधक शब्द लावणे कोणास आवडेल? देखण्या मनुष्याच्या अंगावर कोड उठावे किंवा एखाद्या सन्माननीय ग्रस्तावर वेडावाकडा आळ यावा, हे जसे प्राण संकटासारखे होते, त्याप्रमाणे साडेतीन हात प्रेतरूपी शरीर त्याच्या आधारावर स्वतःचे जगणे अथवा अस्तित्व मानून पुन्हा पुन्हा जन्माला यावे व मरावे, मग त्या गर्भाशयरूपी मुशीत रक्तमूत्रादी रसांची ओतीव मूर्ती होऊन राहणे हा तो लाजीरवाणा भोग. फार काय सांगावे, देहपणाने नामरूपाला येऊन मिरवणे यासारखी दुसरी लाजीरवाणी गोष्टच नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.